नमस्कार, मी पंजाब डक. आज आहे 28 ऑगस्ट 2025. मी म्हटलं होतं ना, श्रीचं आगमन होणार आहे आणि राज्यात पावसाला सुरुवात होणार. तर राज्यामध्ये काय झालं, ठिकठिकाणी पावसाला सुरुवात झाली. पण आणखीन 3 दिवस राज्यात दररोज भाग बदलत वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी ओढे नाले पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं पेंडोलता पडणार आहे, पण राज्यात हा पाऊस पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर आपण सुरुवात करू म्हणजे आज जास्त पाऊस कोणत्या भागात पडणार आहे. तर सुरुवातीला सांगायचं झालं तर आज यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, त्याच्यानंतर अहिल्यानगर, त्याच्यानंतर इकडं झालं तर संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा. म्हणजे सांगायचं झालं तर ह्या पट्ट्यात आज जरा जास्त पाऊस पडणार. त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर कोकणपट्टीमध्ये देखील ना 30 ऑगस्टपर्यंत कोकणातला पाऊस देखील चालू राहणार आहे. आणि सांगायचं पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर तसेच कोकण, त्याच्यानंतर अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर जिल्हा ह्या भाग पट्ट्यात मात्र ठिकठिकाणी काही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडन, कुठं रिमझिम पडन, कुठं वाहुनी पडल, कुठं पेंडोलता पडन, म्हणून हा पश्चिम महाराष्ट्रात अंदाज शेतकऱ्यांना अंदाज यायचा आहे. त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडे बघू. उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे मध्ये या 3 दिवसामध्ये दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. काही ठिकाणी रिमझिम पडन, कुठं मुसळधार पडन, पण काही ठिकाणी वाहून होईन, कुठं रिमझिम पडन, कुठं पेंडोलता समाधान मानावं लागेल. म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त तुम्हाला मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जरा जास्त पाऊस पडणार आहे. तर सांगायचं झालं तर लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, संभाजीनगर आणि जालना हे मराठवाड्यामध्ये काय होणार आहे, आज देखील दुपारच्या नंतर खूप काही काही ठिकाणी जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर मग आता हे 28, 29, 30 तारखेचा पाऊस गेल्याच्या नंतर परत राज्यात पाऊस येणार आहे का, तर तुम्हाला सांगतो 28, 29, 30 गेल्याच्या नंतर 31, 1, 2, 3ला देखील महाराष्ट्रात पाऊस चालू होणार आहे. एकदम महाराष्ट्रातला पाऊस सगळीकडला बंद होणार नाही. मग पाऊस कुठं पडणार आहे, तर तुम्हाला सांगतो 1, 2, 3च्या दरम्यान इकडला सांगितल्याच्यानंतर परत एकदा सांगू इच्छितो की परत एकदा मुंबई, नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो की 4 सप्टेंबर, 5 सप्टेंबर, 6 आणि 7च्या दरम्यान परत मुंबईकडे देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. मुंबई, नाशिक, नंदुरबार, धुळे म्हणजे ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे इगतपुरी त्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, म्हणजे 4-5 सप्टेंबरच्या दरम्यान परत मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून त्या मुंबईच्या जनतेने देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर उद्या एक लगेच मेसेज दिला जाईल. धन्यवाद.